नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. अपेक्षेप्रमाणे भारतानं जो कृषी करार अमेरिकेसंदर्भात केला, म्हणजे व्यापाराचाच करार, त्याच्यामध्ये कृषीविषयक जे कलम आहेत अजून त्याचे कुठलेही बारकावे समोर आलेले नाहीत. बारकावेच कशाला, ठळक बाबी समोर आलेल्या नाही. पण केवळ आणि केवळ जाळाआधीच धूर या न्यायाप्रमाणे जे सगळे कृषी कायद्याचे विरोधक होते, ज्यांनी वर्षभर Delhi चा गळा आवळून धरला होता, ते सगळे योगेंद्र सगळे योगेंद्र यादवांसारखे लेबरांड होता वर्तमानपत्रात लेख लिहून जनतेच्या डोळ्यामध्ये धूळ टाकायचा प्रयत्न करतात. आणि याच्यातला विरोधाभास असा, त्यांचे वर्तमानपत्रातले वेगवेगळ्या लोकांचे लेख आहेत, मी ते सगळे एकत्र म्हणून तुमच्या समोर ठेवतो. त्याच्यातला विरोधाभास असा की फार मोठ्या प्रमाणामध्ये परदेशामध्ये त्यांच्या कृषी उत्पादनाला सूट सबसिडी दिली जाते आणि ह्या तुलनेमध्ये आपल्याकडे दिली जात नाही. उलट शेतकऱ्याच्या खिशाला कात्री लावली जाते, हे यांनी कबूल केले. बदमाशपणा बघा किती येते. जी गोष्ट शेतकरी संघटना अतिशय स्पष्टपणे एकोणीसशे ऐंशी पासून मांडते आहे, सूट सबसिडीचे नाही काम, हवे घामाला दाम, आणि तुम्ही जी काही उणे सबसिडी दिली जात आहे, भारतामध्ये शेतीला उणे सबसिडी दिली जात होती आणि ही गोष्ट हे लोक मान्य करत नव्हते. आता जो नवीन करार अमेरिकेसोबत करायचा आहे त्या निमित्तानं खरं तर त्याची बाब परत सांगतो की अजून त्याच्यातले ठळक मुद्दे समोर आलेले नाहीत. पण ह्यांचं दुखणं असं आहे आता की ह्यांनी जे सगळी बोंब हाती केलेली होती त्याच्यातला मी तुम्हाला एकच साधा मुद्दा म्हणून सांगतो. तीन पिकांचा उल्लेख या कृषी कायद्याच्या कृषी कराराच्या संदर्भात योगेंद्र यादव सारख्यांनी केला. त्याच्यामध्ये कापूस आहे, त्याच्यामध्ये सोयाबीन आहे, त्याच्यामध्ये मका आहे. हे तिन्ही कोरडवाहूची पिकं आहेत. भारतामध्ये हे तीन पिकं खरीपाच्या हंगामात घेतले जातात, पाण्यावरती होत नाही. आभाळातून पडणारं पाणी आणि त्या शेतकऱ्याची मेहनत, केवळ इतक्याच जोरावरती ही पिकं घेतली जातात. या सगळ्या बदमाशांनी जेनेटिकली मॉडिफाईड बियाणं येऊ नये म्हणून आखांडो तांडव केलं. ते कमी पडलं म्हणून की काय राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं जे स्वदेशी जागरण अभियान आणि ते सगळं सुरू केलं होतं त्याला पाठिंबा दिला, त्यांना हाताशी धरलं. म्हणजे पहिल्यांदाच डाव्या उजव्यांची युती शेतीच्या विरोधात झालेली आहे. तेव्हाची गोष्ट आहे. म्हणजे जेनेटिकली मॉडिफाईड बियाणं जिथं वापरलेलं आहे ते मका, तो सोयाबीन किंवा कापसामध्ये बीटी कॉटन वगैरे सारखं नंतर आपल्याकडे आली ती गोष्ट. पण ह्या सगळ्याला विरोध करणारे हे बदमाश जेव्हा ते प्रॉडक्ट आता भारतामध्ये येतात म्हणल्याच्या नंतर इथे मात्र तुमच्याकडे जेनेटिकली मॉडिफाईड बियाणांना बंदी आहे.
या सगळ्या बदमाशांनी तेव्हा एम एस पीचं जे तुंतुणं लावलेलं होतं, एम एस पी की लिगल गॅरंटी, आणि जेव्हा आता एम एस पीच्या ठरलेल्या भावापेक्षा आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतला सोयाबीनचा भाव पडलेला आहे, पडलेल्या भावानं परदेशातलं सोयाबीन आयात करून त्याच्यातून सोयाबीनवर प्रक्रिया करून त्याचं तेल असो, तिची ती पेंड पोल्ट्रीसाठी वापरणं असो, हे सगळं आपल्याकडच्या उद्योग जगताला पाहिजे म्हणून ते बाहेरचे करार करतायत. तर यांचं दुखणं असं आहे की बाहेर सूट सबसिडी मोठ्या प्रमाणात दिली जाते, त्यांना मुळे आपला शेतकरी कॉम्पीट करू शकत नाही. आम्ही त्याच्या जोडीनंच हे म्हणत होतो, जर उद्या आंतरराष्ट्रीय करारामध्ये शेतीचा शेतमालाचा समावेश झाला तर बाहेरच्याही देशांना ते बंधनकारक राहील, कारण त्या करारामध्ये नेहमीच तुमच्याकडे ज्या अटी आहेत त्याच पद-, ज्या सोयी सवलती आहेत त्याच पद्धतीच्या सोयी सवलती इकडे पण असाव्या लागतात. बाकीच्या उत्पादनाच्या बाबतीमध्ये जेव्हा आपण दरवाजे उघडले आणि भारताने मोठी झेप गेल्या पस्तीस वर्षात, एकोणीसशे नव्वदचं जागतिकीकरणचं पर्वाची सुरुवात आहे आणि आता दोन हजार सव्वीस एक्क्याण्णवच्या नंतर आपल्याकडे ते इम्प्लिमेंट झालं. गेल्या पस्तीस वर्षामध्ये बाकीच्या कितीतरी क्षेत्रात जेव्हा हे बोंब मारत होते, एक ईस्ट इंडिया कंपनी आली तर दीडशे वर्ष राज्य केलं, साडेतीन हजार कंपन्या आहेत वगैरे, ही भाषा राजीव दीक्षित सारख्यांची तेव्हा आहे. काय झालं? शेतीचे एक मिनिट बाजूला ठेवा, बाकीच्या कुठल्या क्षेत्रामध्ये बाहेरच्या कंपन्यांनी येऊन पूर्णपणे भारत विकून टाकला, विकून खाल्ला असं झालंय. उलट आपल्या कितीतरी कंपन्या बाहेर गेल्या, आपलं मॅन पॉवर बाहेर गेलं आणि या सगळ्यातून भारतानं स्वतःची उद्योग उद्योगशीलता, स्वतःची प्रतिभा, स्वतःचं कौशल्य सिद्ध केलं. शेतीमध्ये तर आम्ही वर्षानुवर्षापासून हे सगळं करत आलेलो आहोत. आमचं तर म्हणणं होतं की आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या बाजारपेठेमध्ये आमच्या शेतकऱ्याला उतरू द्या, तुम्ही ज्या बेड्या त्याच्या पायात घातलेल्या आहेत त्या आधी काढा, हा शेतकरी जागतिक बाजारपेठेमध्ये उतरू शकतो. आणि हे त्यानं कापसातून, ज्या कापसाचा उल्लेख योगेंद्र यादव सारख्यांनी केलाय त्याच कापसाचं सगळ्यात जास्त उत्पादन आम्ही करून दाखवलेलं आहे, साखरेचं उत्पादन आम्ही करून दाखवलेलं आहे. खाद्यतेलाच्या बाबतीमध्ये तुम्ही जर सोयाबीनला मोकळं सोडलं असतं की जेव्हा की आपल्याकडच्या सोयाबीनचे भाव वाढले होते, आज तर पडले, जेव्हा वाढले होते तेव्हा ते भाव पाडण्यासाठी सोयाबीनची पेंड आयात करण्याचं आत्मघातकी धोरण कोणी स्वीकारलं होतं आणि कोणाच्या प्रेशर खाली? पोल्ट्रीवाल्यांच्या प्रेशर खाली ते स्वीकारलेलं होतं. आज जे योगेंद्र यादव रडापड करायला लागले ते ह्या गोष्टीचं उत्तर देत नाही. ही सगळी रडापड करण्याचा लेख त्यांनी मागच्याच वर्षी सोयाबीनची पेंड आयात करण्याच्या वेळेस का नाही दिला? कारण की ह्यांना पोल्ट्रीवाल्यांचे हितसंबंध जोपासायचे आहे. शरद पवार केंद्रामध्ये कृषी मंत्री होते, व्यापाराचे खातं त्यांच्याकडे होतं. त्या काळामध्ये स्थानिक सगळ्या म्हणजे भारतातल्या सगळ्या टेक्स्टाईल इंडस्ट्री, मुरासोली मारन टेक्स्टाईल मंत्री होते.
तमिळनाडूमधली. या सगळ्यांच्या दबावाखाली तुम्ही कापसाची निर्यात बंदी केली, कापसाचे भाव भारतात पडले. हे कशासाठी? तर इथे टेक्स्टाईल इंडस्ट्रीला कापूस कच्चा माल म्हणून स्वस्त पाहिजे. आज जे तुम्ही रडायला लागलात ना की हे करार केल्यामुळे कापसाचं नुकसान, उलट आहे. आम्ही तर म्हणतो आंतरराष्ट्रीय करारामध्ये शेतीचे सगळे कलम घाला, काही आम्हाला प्रोटेक्शनची गरज नाही, कारण प्रोटेक्शन नाहीच. प्रोटेक्शन तुम्हाला आहे बाहेर. ही एक ती छोटीशी मी तुम्हाला कथा सांगतो, हात आहे हसायची. इथिओपी सारख्या देशातून एक एंट्री बोक्यांच्या आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या लढतीमध्ये अमेरिकेत गेली. अमेरिकेतले बोके, इथिओपीतला बोका, तर त्या सगळ्या लढतीमध्ये तो जिंकला बोका. आणि त्या सगळ्या अमेरिकेतल्या ते जे ट्रेनर आणि ते सगळे होते पशुचे ट्रेनर, त्यांना इतका अपमान वाटला, आपला देश इतका प्रगत, इतके आपले बोके शूरवीर, आणि हे कुठला तरी छोटासा देश खायला प्यायला धड नाही त्यांना, त्यांच्यातला एक बोक्या येतो ना आपल्या सगळ्या बोक्यांना हरवतो. मग त्यांची जी पद्धत आहे अमेरिकेतली, ती स्पर्धा झाली, त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी तशा मुलाखती वगैरे मध्ये एकानं गपचूप त्यांना घेरामध्ये घेऊन विचारलं की सिक्रेट काय? ते म्हणे मी तुम्हाला सांगतो, पण आधी मला बाहेर जायची परवानगी असेल, माझा व्हिसा वगैरे सगळं करणार तर मला बाहेर जाता येणार नाही. ते म्हणे आम्ही सगळं करून देतो तुझं, पण आम्हाला सिक्रेट सांग. ते म्हणे बोक्या नाहीच आहे, म्हणे बिबट्या आहे. कुपोषणानं बिबट्याचा बोक्या झालाय, तो बोक्या तुमच्या सगळ्या समोरच्या बोक्यांना खाऊनच टाकल, त्याच्यामध्ये आश्चर्य ते काय? भारताचा शेतकरी हा त्या बिबट्याचा कुपोषणानं बोक्या बनलेला आहे. तुम्ही जर उद्या मोकळं सोडलं तर हा भारताचा शेतकरी, विशेषतः कोरडवाहूची पिकं, ज्या तिन्ही पिकाचा उल्लेख केलेला आहे योगेंद्र यादव सारख्यांनी, कापूस आहे, सोयाबीन आहे, त्याच्यानंतर मका आहे, तिन्ही कोरडवाहूची पिकं आहेत. या तिन्ही पिकामध्ये जग किंवा त्याच्यामध्ये अजून एक तूर पण ऍड करा, ह्या तिन्ही चारी पिकामध्ये जगात आश्चर्य वाटावं अशी गोष्ट आपण घडवून दाखवली. केवळ निसर्गातून पडणारा, वरतून पडणारा पाऊस आणि शेतकऱ्याची मेहनत इतक्या जोरावरती हे उत्पादन आम्ही काढून दाखवलेलं आहे. आज यांच्या पा तुम्ही मदत तर काहीच केलेली नाही, त्यांनी कबूल केलेली. भारतामध्ये शेतकऱ्याला उणे सबसिडी आहे, झक मारत ही गोष्ट योगेंद्र यादव सारख्यांना कबूल करावी लागली, याच लेखात कबूल करावी लागली. जर उद्या हे करार करायचे म्हणलं तर त्या करारातल्या कुठल्याही करारातल्या अशा अटी असतात की दोन्ही ठिकाणची परिस्थिती जी आहे ती समसमान असली पाहिजे. व्यापार करार करत असताना तुमच्याकडे एखाद्या उत्पादनासाठी सूट सबसिडी आहे ना आमच्याकडे नाही, तर असं जमत नाही. सरळ साधी गोष्ट, त्याच्यामध्ये काही वेगळं सांगायची गोष्ट नाही. अजून त्याच्यातल्या बाबीच समोर आलेल्या नाहीये, तर ह्यांचं पितळ ह्यांनी स्वतःहून उघड केलेलं आहे. कृषी विषयक करार हा भारतातल्या शेतकऱ्यांचं तर नुकसान तर जाऊच द्या, उलट फायदेशीर ठरणार आहे. कुठलेही करार, आमचा तर आग्रह आहे की कृषी विषयक सगळे उत्पादन हे जागतिक स्पर्धेमध्ये यावे. भारतातला शेतकरी अतिशय काय म्हणता येईल त्याला सामर्थ्यवान आहे, त्याच्याकडे काय म्हणता येईल त्याला त्या सगळ्याचं कौशल्य आहे, इतक्या दिवसाचं त्याचा जो अनुभव आहे.
आपल्याकडे ह्या ज्या ठिकाणाहून आम्ही हा Video करतो आहोत त्या मराठवाड्यातून अतिशय जवळ असलेल्या नेवासाच्या प्रदेशामध्ये जे शेतीचे जुने पुरावे सापडलेले आहेत, साधारणतः आठ हजार वर्षे इसवी सन पूर्व म्हणजे दहा हजार वर्षापूर्वीचे शेतीचे पुरावे ह्याच प्रदेशातले. तिथं बसून मी हा Video करतो आहे. या गोदावरीच्या प्रवरेच्या सुपीक खोऱ्यातले हे सगळे पुरावे आहेत. या शेतकऱ्यांनी वर्षानुवर्षे ह्या गाळपेराची जमीन, आभाळातून पडणारा पाऊस आणि छोटी मोठी सिंचनाची व्यवस्था या सगळ्यातून शेतीमध्ये कमाल करून दाखवली ना. आजही शेतीवरती पन्नास ते साठ टक्के लोकसंख्या अवलंबून आहे. जागतिक करारामध्ये शेती उत्पादनाचा समावेश करायला पाहिजे, जे ह्यांनी उल्लेख केलेला आहे की आज तागायत आम्ही शेती उत्पादनाला जागतिक करारातून बाहेर ठेवले. उलट आमचं म्हणणं आहे की हे जागतिक कराराच्या ह्याच्यात घ्या, शेतकऱ्याला उत्पन्न इन्कम टॅक्स सुद्धा लावा, म्हणजे तुम्ही इन्कम तरी मोजताल त्याच. हे सगळ्यांनी जे आता करार हो घातलेले आहेत त्याच्या बाबतीत आधीच जी नोंद केलेली हे यांचे जुने पाप आहे. बघूयात प्रत्यक्ष कराराचा मसुदा समोर आल्याच्या नंतर, मुद्दे समोर आल्याच्या नंतर, पण हे आजपर्यंत तरी खोटे ठरलेले आहेत हे त्यांच्याच लेखातून कळत आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.